नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel.
रंग नाही लख गोरा केवड्याचा
अभिनेते बलराज माने यांची मुलाखत घेतली आहे सुनील कुसेगावकर यांनी.
मन बाकी चंदनाचे
सुंदरी ही सन मराठी या चॅनलवर सतरा ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून सुरू झाली आणि प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली ही मालिका आहे. खरं तर उदया टी व्हीवर प्रसारित झालेल्या सुंदरीचा हा रिमेक आहे. या मालिकेतील प्रमुख भूमिकेत आरती बिराजदार, स्वाती लिमये, करण बेंद्रे हे असून इतरही अनेक मान्यवर कलाकारांनी यात हजेरी लावली आहे. यात बलराज माने, सुनील कुसेगावकर, चैतन्य चंद्राते, राधिका फराटे, सुहास वैद्य, साहिल निमकर आदी कलाकारांनी यात भूमिका केल्या. नुकताच सुंदरी या मालिकेचा आठशे चौतीस भाग होऊन मालिकेची सांगता करण्यात आली. या मालिकेतील एक कलाकार श्री बलराज माने यांची मुलाखत श्री सुनील कुसेगावकर यांनी घेतली आहे. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
मनाची सुंदरी ग.
नमस्कार, Gaon Darpan twenty four hours या चॅनलमध्ये मी सुनील कुसेगावकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले सिने अभिनेते बलराज माने. बलराज मानेंची आज मुलाखत घेत आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर, नमस्कार.
कसे आहात?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
अ, मस्त आहे. सर, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. मुळात तुम्ही सुरुवात कुठून केली?
माझी सुरुवात जी आहे खूप खडतर सुरुवात आहे माझी. आणि विशेष म्हणजे मी ज्यावेळेस स्ट्रगल करण्यासाठी या लाईनमध्ये आलो तर मला कुणीही मदत नाही केली, पण एक म्हणतात ना की जिथं कमी तिथं स्वामी, असं माझ्या आयुष्यात आलं. जगन्नाथ निवंगुणे ही व्यक्ती माझ्या म्हणजे या करिअरमध्ये जे सिंहाचा वाटा त्यांचा, की ते गुरु म्हणून मला लाभले या लाईनमध्ये आणि त्यांच्यामुळंच मला लक्ष्यमध्ये पहिला ब्रेक मिळाला.
अच्छा, म्हणजे लक्षमध्ये तुम्हाला पहिला ब्रेक मिळाला आणि तुम्हाला तुमचं लक्ष सापडलं जगन्नाथ निवंगुणे यांच्या माध्यमातून.
हो. हो हो.
बरं, पुढं पुढची कार पुढचीच वाटचाल तुमची कशी होती सर?
पुढची वाटचाल म्हणजे मग आता त्यांनी रस्ता दाखवला आहे तर काम आपलं आहे ना की पुढं कसं जायचं. मी जर करता असं विचार केला असता की पुन्हा मी त्यांचीच मदत घेईन, मदत तर ते प्रत्येक वेळेस करतात, मार्गदर्शन दाखवतात, पण आपल्याला पुढची पायरी जेव्हा गाठायची आहे तर त्यासाठी आपलं स्ट्रगल महत्त्वाचं आहे. आणि तो स्ट्रगल मी केला आणि त्यातूनच मला जय जय स्वामी समर्थ या मालिकेमध्ये तीन वर्षाचा कंटिन्यूस ट्रॅक मिळाला आणि नरसप्पा ही भूमिका मी साकारलेली होती. आत्ताही लोक मला बलराज माने कमी पण नरसप्पा या नावाने ओळखतात.
अरे वा, छान छान छान. म्हणजे तुमचं नाव कमी पण बसप्पा या नावाने तुम्हाला खरी ओळख दिली, नरसप्पा नावाने तुम्हाला खरी ओळख दिली, स्वामींची कृपा तुमच्यावर झाली.
नरसप्पा. हो हो
बरं सर, तुम्ही हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये दोन्हीकडे काम केलं, त्याबद्दल काय सांगता?
हो. हिंदीमध्ये म्हणजे माझं कसं <laughs> हिंदीमधून मी रिवर्स मराठीत आलो.
अच्छा
हो, आधी तर मराठीत सुरुवात केली होती, पण त्यानंतर मग हिंदीमध्येही मी काम केलं. तुझसे राब्ता केलं, छोटी सरदारनी केली, मेरे साई केलं, वेब सिरीजही केले अल्ट बालाजीचे. पण मराठीमध्ये जेव्हा आलो तर आपलंसं होऊन गेलं. आणि माझी जी सुरुवात जी झाली मराठीमधून तर इतक्या मालिका मला मिळाल्या. मी आत्तापर्यंत चाळीस मालिकेत काम केलं आहे ॲज अ ॲक्टर. म्हणजे असं सपोर्टिंग नाही, म्हणजे चांगला ॲक्टर, म्हणजे चांगल्या भूमिका मिळाल्या, त्या मी चांगल्या वटवल्या, जीव ओतून काम केलं आणि ते मला यश मिळालं.
अच्छा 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 म्हणजे तुम्ही हिंदी आणि मराठी मालिकात काम केलं.
हो,
पण सर मला एक सांगा की हिंदी मालिकेत काम करताना आणि मराठी मालिकात काम करताना किंवा हिंदी प्रेक्षक आणि मराठी प्रेक्षक याबद्दल तुमचं काय मत आहे सर?
खूप खूप जमीन आसमान फरक आहे. कसं होतं, हिंदीमध्ये ओळख निर्माण करण्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागतो आणि लवकर रस्ता मिळत नाही. कारण काय होतं, एकतर आपण मराठी आणि मराठी माणसाला हिंदीमध्ये थोडं अवघड जातं.
डिक्शनसाठी अव अवघड जातं.
दुसरी गोष्ट, रस्ता मिळत नाही आहे लवकर. मराठीत कसं होतं, एकमेकाच्या ओळखी एक आपलूस आपलंसं वाटतं, काही अडचणी आल्या तर आपण एकमेकाला विचारू शकतो, त्यातून होतं. पण हिंदीमध्ये तसं नाही होत. हिंदीमध्ये खूप वेगळं आहे. हिंदीमध्ये देखील मी काम केलं, मला आवडतं हिंदीमध्ये काम करण्यासाठी, असं काही नाही आहे. अजूनही हिंदीमध्ये मी करणारच आहे. पण माझं म्हणणं काय आहे की हिंदीपेक्षा मराठीमध्ये लवकर टप्पा गाठा गाठता येतो माणसाला.
अच्छा अच्छा.
हो.
मला एक म्हणायचं सर, मूळ तुमचं गाव कुठलं?
तसं माझं मूळ गाव बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मंद्रुप म्हणून माझं गाव आहे आणि अठरा वर्षापासून मी पुण्यामध्ये राहतो.
हां. अच्छा,
आणि मग अठरा वर्षापासून पुण्यामध्ये राहिल्यानंतर माझा हा प्रवास मुंबईचा आणि पुण्याचा हा चालू आहे. आणि मी पुण्या मुंबईमध्येही रूम घेतलेली, इथंच राहतो आहे. काही माझे मित्र पण माझ्यासोबत राहतात आणि हा प्रवास खूप सुखदायक चालू आहे. कामं आहेत, करत राहतो आहे, चांगले कामं मिळत आहेत, मन लावून करतो आहे. आणि कधी मी इतकी कामं केले म्हणून मी कधी इगो करत नाही. मी सगळ्यासोबत चांगलं प्रेमान राहतो.
बरोबर आहे. कलाकारांचे पाय नेहमी पाय आपल्या जमिनीवर असावेत, हे तुमचे शब्द मी बरेच वेळा ऐकलेले.
जमीन. हो.
बरं, मला एक सांगा सर, तुमच्या ह्या प्रवासात ह्या प्रवासामध्ये तुम्ही ज्यावेळेस तुमचं काम चालू असताना तुमच्या कामाची जडणघडण कशी होत गेली सर?
कामाची जडणघडण म्हणजे कसं ते बघा, एकतर यात मेन जी गोष्ट आहे, परिवाराला मी महत्त्व देतो.
या
परिवाराने मला सपोर्ट केला म्हणून मी आज इथंपर्यंत टप्पा गाठू शकलो. परिवाराचे सपोर्ट नसताना तर काहीच करू शकलो नसतो.
बरोबर आहे.
आणि आत्ता तर असं आहे की ओळख ही खूप महत्त्वाची असते की तुम्ही एखाद्या मालिकेत काम करताय की तुमचं बोलणं, तुमचं राहणं, त्याच्याशी कसं रिलेशन आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या मालिकेत काम देण्यासाठी ते लोक स्वतः तुम्हाला ऑफर देतात.
अच्छा अच्छा म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळेस काम बघता, आणि खरी गोष्ट आहे की ज्यावेळेस एखादा ॲक्टर मालिका सिनेमामध्ये काम करतो आणि तो ॲक्टर त्या कथेला एक एक कथेला न्याय देतो, एक चांगली गोष्ट तो त्याच्या माध्यमातून घडवतो, तर आपोआप लोकांच्या नजरा त्या ॲक्टरवर खेळतात आणि लोक त्या माणसाला अक्षरशः डोक्यावर घेतात. बरोबर आहे मग सर तुमचं म्हणणं. बरं, माझं आता एक शेवटचा एक प्रश्न सर, की आत्ताची जी येणारी पिढी, ज्या पिढीमध्ये ज्या पिढीला आपलं ह्याचं काय त्याला म्हणतात नाही का, काय ते, मला एक सांगा सर, आजच्या पिढीत बरंचसं खूळ असं वर्कशॉप किंवा ॲक्टिंग कोर्स या माध्यमातून जी लोकं येतात पण त्यांना फारसं काही जमत नाही, याबद्दल थोडा प्रकाश टाकला तर खूप बरं होईल.
सर, तुम्ही खूप छान प्रश्न विचारलात मला.
धन्यवाद.
कसं आहे की तुम्ही कार्यशाळा करून, ॲक्टिंग क्लास करून हे नाही. कसं आहे की तुम्हाला कोणाची कॉपी नाही करायची आहे, तुम्हाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, स्वतःला घडवायचं आहे, स्वतःमधल्या ॲक्टरला बाहेर आणा. तुम्ही टी व्हीवरती मालिका बघताय, एखादा कॅरेक्टर पकडा. अशोक मामांचं जे काही कॅरेक्टरचे एक लहेजा होता ते असंच नाही घडले, त्यांनी खूप कष्ट केलं. तर प्रत्येक कॅरेक्टरला बघून त्याचे हावभाव, त्याचे बोलण्याची टेक्निक, त्याचं काम करण्याची पद्धत हेच तुम्ही बघितलं ना, तुम्हाला ॲक्टिंग क्लास किंवा कार्यशाळा करायची काही गरजच नाही आहे, मला तर नाही वाटत.
हां, बरोबर आहे सर तुमचं म्हणणं. तुमचं म्हणणं माझ्या लक्षात आलं की माणूस हा सर्वप्रथम लहानपणापासून अभिनय क्षेत्रातच असतो, वेगवेगळ्या कलेने वेगवेगळ्या अंगाने तो वाढत जातो, फक्त तो त्याचा शोध त्याने अंतर्मनातून घ्यायचा आणि समाजाचं निरीक्षण करायचं. सर, तुम्ही खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि माझ्या स्टुडिओत आलात, धन्यवाद सर.
धन्यवाद सर. जाता जाता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आत्ताच्या पिढीला आणखीन एक सल्ला देतोय मी की तुम्हाला काय करायचं असेल की स्वतःच्या आतमधला कलाकार बाहेर आणा, तुम्ही नक्कीच चांगले कलाकार बनाल आणि माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.